दक्षिण सोलापूरच्या मौजे इंगळगी गावामध्ये प्रजासत्ताक दिनाचा जल्लोष विविध संस्थांमध्ये उत्साहात पार पडला ध्वजारोहण सोहळा. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज संपूर्ण देशात सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. याच उत्साहाचे पडसाद दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे इंगळगीमध्ये देखील पाहायला मिळाले. गावातील विविध शासकीय आणि सामाजिक संस्थांमध्ये अत्यंत भारावलेल्या वातावरणात ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात इंगळगीच्या ग्रामपंचायत कार्यालयापासून झाली. या ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये तिरंगा फडकवण्यात आला. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. गावाच्या विकासाचा संकल्प करत सर्व सदस्यांनी देशहितासाठी कटिबद्ध राहण्याची शपथ घेतली. देशाचे भवितव्य असलेले जिल्हा परिषद मराठी आणि उर्दू शाळेमध्ये देखील ध्वजावंदनाचा भव्य कार्यक्रम पार पडला. केवळ ध्वजारोहणच नाही तर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी सर्वांची मने जिंकली. देशभक्तीपर गीते, भाषणे आणि लेझिमच्या तालावर विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनाचा आनंद साजरा केला. विशेष म्हणजे दोन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येत राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवले. मौजे इंगळगी गावामधील भीमनगर भागामध्ये देखील उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. येथील समाज मंदिरासमोर मोठ्या दिमाखात ध्वजारोहण सोहळा पार पाडण्यात आला. संविधानाचे महत्त्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे स्मरण करत स्थानिकांनी सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. सहकार क्षेत्रात देखील राष्ट्रप्रेमाची लाट पाहायला मिळाली. गावातील कैलासवासी शांताबाई हत्तुरे महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेमध्ये महिलांच्या पुढाकाराने ध्वजारोहण करण्यात आले. महिला सक्षमीकरणाचा संदेश देत हा सोहळा पार पडला. यासोबत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेजवळ देखील ध्वजारोहण संपन्न झाले, जिथे बँक कर्मचारी आणि शेतकरी बांधवांनी राष्ट्रध्वजाला सलामी देखील दिली. एकूणच पाहता दक्षिण सोलापूरमधील मौजे इंगळगी गावाने आज केवळ सण साजरा केला नाही तर एकोप्याचे आणि देशप्रेमाचे संदेश संपूर्ण तालुक्याला दिला आहे. ग्रामपंचायत, शाळा, पतसंस्था आणि विविध चौक आज तिरंग्याच्या रंगात न्हावून निघाले होते. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या तिरंग्या झेंड्याला सलामी दिली त्या सगळ्यांनी आपली नावे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.